आपण स्वतः आपल्या स्वतःच्या जीवनाचे निर्माते आहोत आणि म्हणूनच आपले जगणे हीच जगाची ओळख झाली पाहिजे इतरांची कॉपी करून जगू नका नमस्कार मी रमेश जगण्याविषयी थोडं बोलूया जीवनातील प्रत्येक क्षण कार्यपूर्ण असला पाहिजे जीवनात कार्यशीलता ही अत्यंत महत्वाची गोष्ट आहे आपल्या मनामध्ये पवित्रता असावी आणि आपला स्वभाव असा असावा असा की प्रत्येकाला त्याचे भूषण वाटले पाहिजे प्रत्येकाला आपला स्वभाव आवडला पाहिजे इतरांना त्रास होईल असा स्वभाव नसावा आणि मनामध्ये नेहमी उच्च विचार असावेत वादविवादांपासून दूर राहावे आणि सर्वांच्या प्रती आदर बाळगला पाहिजे आपले जीवन आपण खचून न जाता धैर्याने आणि सहनशीलतेने जगले पाहिजे आपल्या जीवनाचे शिल्पकार आपण स्वतःच बनले पाहिजे आयत्या सुखाला किंमत नसते हो स्व कष्टाची भाकरच गोड लागते अशी एक सुद्धा आहे आपली भाषा आपल्या बोलण्याची पद्धत ही अजिबात बदलण्याची गरज नाही आजूबाजूचे लोक अशा पद्धतीने बोलतात इंग्रजीत असे बोलतात फाडफाड वगैरे म्हणून आपल्याला ते आलेच पाहिजे अशी अपेक्षा अजिबात ठेवू नका कारण ज्या वेळेस आपण कोणत्याही बाबतीत स्पर्धा ना त्या ठिकाणी आपल्याला नैराश्यच प्राप्त होईल म्हणून नैराश्य प्राप्त होईल म्हणून ती गोष्ट करायची नाही असाही त्याचा अर्थ घेऊ नका आपल्याला जे प्राप्त करायचे आहे ना ते अवश्य प्राप्त करून घ्या फक्त ते आपल्या पद्धतीने पण आपली सुद्धा पद्धत योग्य मार्गाने असली पाहिजे चुकीच्या मार्गाने कोणतीही गोष्ट प्राप्त करून घ्यायचा प्रयत्न करू नका दिवा होऊन जगाला उजळण्याचा प्रयत्न करा चाकूहून कुठेही कापत बसू नका हे लक्षात असू द्या आपला स्वभाव अशा पद्धतीने असला पाहिजे की तो स्वभाव आपला स्वभाव प्रत्येक माणसाला आवडला पाहिजे समाज प्रत्येक समाजातील प्रत्येक घटकाला तो आवडला पाहिजे एक गोष्ट मात्र त्रिकाळ सत्य आहे हो आणि ती म्हणजे जगण्यासाठी आपल्याला वाटेवरून चालावेच लागणार आहे आणि जेथे वाटा आहेत ना तेथे काटा हा असणारच आणि काटा आहे म्हणून उगीच हिंमत हरून बसू नका हिंमत हरून चालणार नाही कारण जो हिंमत करतो ना जगात त्याचीच किंमत असते असे म्हटले जाते आजच्या व्हिडिओत बस एवढेच पुन्हा भेटूया नवीन विषय घेऊन तोपर्यंत नमस्कार धन्यवाद